हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे Anita's Creationमध्ये. तर आज आपण स्पेशल शेवग्याची शेंगेची भाजी बनवलेली आहे. खूप टेस्टी लागते आणि छान आणि खूप सोपी रेसिपी आहे. तुमची लहान मुलं जर खात नसतील तर खूप चवीने खातील. तर चला तर आपण व्हिडिओ आता स्टार्ट करूया. तर आपण शेवग्याच्या शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत.
आपण या शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतलेल्या आहेत, अशा शिजवून घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला मसाला म्हणून मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, तो पण मी वाटून घेणार आहे, कारण मुलं असा कढीपत्ता टाकला तर खात नाही, त्याच्यामुळे मी वाटून घेणार आहे. आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर आता आपण ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. हा बघा, आपण आता वाटून घेतलेला आहे आणि एक मीडियम आकाराचा कांदा चिरलेला आहे. आता आपण कांदा फ्राय करून घेऊया. कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपण मीठ टाकूया. शेंगा शिजताना आपण थोडंसं मीठ टाकलेलं होतं, शेंगांना मीठ लागावं म्हणून. याच्यात कांद्यात थोडंसं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि कांदा थोडा अजून फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपला कांदा फ्राय झालेला आहे आणि जे आपण वाटण केलेलं आहे ते टाकून घेऊया. ते पण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण मसालासुद्धा फ्राय करून घेतलेला आहे आणि मिरचीमुळे आपण तिखट नाही टाकायचं आहे. हळद टाकून घेऊया थोडी, थोडा गरम मसाला, थोडा किचन किंग मसाला, फक्त तिखट नाही टाकायचा आहे, तो पण आपण मिक्स करून घेऊया. मसाला फ्राय करून झालाय. आता आपण या शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या टाकायच्या आहेत त्याच्यामध्ये. आणि जो मिक्सरचं भांडं आहे आपला तो धुवून टाकायचा आहे. पाणी जास्त पाणी ओतायचं नाही आहे, कारण आपल्याला सुकी भाजीच बनवायची आहे याची. तुम्ही ही रेसिपी बनवली नसेल तर एकदा नक्की ट्राय करा, खूप छान आणि टेस्टी लागते. आपण मिक्सरचं भांडं आहे तोच पाणी थोडंसं ओतायचं आहे, जास्त पाणी ओतायचं नाही आहे, जेणेकरून हा मसाला आहे शेंगांना लागेल. आणि फक्त 1 ते 2 मिनिटांसाठी झाकण मारून घ्यायचं आहे. तर 1 ते 2 मिनिटांसाठी झाकण मारून घेऊया. स्लो गॅसवरच करायचं आहे. पाहूया आपण झाकण काढून आपली भाजी तयार आहे. शेवग्याच्या शेंगा शिजलेल्या असल्यामुळे जास्त आपल्याला पाणी ओतायची गरज नाही आहे आणि जास्त पण फ्राय करायची गरज नाही आहे. थोडं आपण फक्त मिक्सरचं भांडं बुडेल एवढ्याच्यातच पाणी मी ओतलेलं आहे आणि आपली भाजी जी आहे तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपली भाजी जी आहे ती रेडी आहे. एकदम खूप छान आणि टेस्टी लागते. तुम्ही जर ही रेसिपी कधी बनवली नसेल तर नक्की ट्राय करा, नक्की करून पहा. मुलंही तुमची खूप खातील आवडीने, शेवगाच्या शेंगा खात नसतील तर, आणि खूप छान लागते. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye friends.